संध्याकाळी भावाचा फोन आला. आमच्या गावची काकी खूप आजारी होती. राहायला ती मुंबईतच. तसे वयही खूप म्हणजे पंचाहत्तरी गाठली होती. एक मुलगा एक मुलगी. मुलगी परदेशात स्थायिक. मुलगा व सून खाजगी कंपनीत कामाला. छोटा चुणचुणीत नातू असा तिचा परिवार. आईबाबांच्या काळात आमच्या घरी नातेवाईकांची रेलचेल असायची. त्यावेळी लांबची जवळची असा भेदभाव नसे. प्रेम ओतप्रोत भरलेले असायचे. काकी वरचेवर यायची आमच्याकडे. तसा कडक करारी स्वभाव. उंच गोरीगोरी पान. कामेही एकदम झटपट. कधीही तिच्या घरी गेले की जेवल्याशिवाय पाठवत नसे. जेवण नको म्हटले की चिडायची. परिस्थिती जेमतेम, नियम बाकी कडक. पण त्यामुळेच दोन्ही मुले छान शिकली. त्यामागे दोघा उभयतांचे कष्ट बाकी खूप. राकेश लहानपणी खूप मस्ती करायचा. शाळेत काकी घरी येताना रडतच येत असे. कारण फक्त बाईच नाही तर पालकही तिला बडबडायचे. मुलाला शिकवून मोठे करायचे ह्या एकाच ध्येयापोटी तिने अनेक अपमान सहन केले. राकेशचे शिक्षण पूर्ण झाले. तिचे टेन्शन संपले. माझे आई-बाबा होते तोवर नाती तशीच होती. हळूहळू जाणेयेणे बंद झाले. त्या पिढीतील एकेक पान गळून पडले. तसे प्रेमाचा झराही आटत गेला. आणि खूप वर्षांनी भावाच्या फोनने आठवणी जाग्या केल्या. काकीला भेटायला जायचेच नक्की केले. इच्छाशक्ती जबरदस्त असेल तर मार्ग मिळतो ते उगाच नाही. आम्हाला काही कारणास्तव कामावरून लवकर सोडण्यात आले. म्हटलं चला लवकरच जाऊन यावे. राकेशला फोन लावला पण फोन काही लागेना. म्हटले अशी संधी पुन्हा नाही, जाऊया परत वेळ मिळेल न मिळेल. खाऊ घेतला. कधी एकदा काकीला भेटते असे झाले होते. उंचपुरी गोरीगोरी तिची छबी डोळ्यासमोर येत होती. लिफ्टने घरी पोचली. सकाळ असल्याने व अचानक सर्वांना सुट्टी मिळाल्याने सगळे घरातच होते. तिचं काही वेगळी रूम नव्हती. घराच्या एका कोपऱ्यात ती होती. केस तेल न लावल्याने पांढरे भुरभुरलेले. अंगाला सूज आलेली. पाठीला पोक आलेले. बिछान्यावर चादर नाही मेणकापड फक्त. उशीला कव्हर नाही. आजूबाजूला कुबट मलमूत्राचा वास. अंगावर शिरशिरी आली. तिने मला पाहिले अन आरडाओरडा सुरू केला. आत्ता आलीस मला पाहायला, इतके दिवस कुठे होतीस? काकी कशी आहेस? पाहावेसे नाही वाटले? काय करू सगळ्यांना नोकऱ्या मोठ्या. माझेही आयुष्य संपत नाही. घर सोडून दुसरीकडे. कदाचित तिला वृद्धाश्रम म्हणायचे असेल. मला जायचे नाही. आता तूच सांग मी काय करू? माझी मती गुंग झाली. राकेश त्याच्या बायकोला बोलण्याचा मला कुठलाच हक्क नव्हता.
कारण मी तिला सांभाळू शकत नव्हते. मला चहा नाश्ता विचारण्यात आले. पण परिस्थिती पाहता मला कोणतीच इच्छा नव्हती. आतून रडू फुटत होते. ते पण करायची चोरी. पण काकी हळूच बोलली, अगं जे काय मिळते ते गपचूप घे कारण तिथून खायचे येत नाही. पुन्हा एकदा मन आतूनच आक्रंदले. राकेशने चहा बिस्किट आणून ठेवले. बायकोला नाश्ता बनवण्यास सांगितला. माझी बहीण खूप दिवसांनी आली बोलू लागला. मला कुठे ठेवू कुठे नको असे करू लागला. पण का कोण जाणे ते मला आवडत नव्हते. मी त्याला अजून चहा देण्यास सांगितला. काकीला दे तर म्हणाला अजून अंघोळ नाही झाली तिची. नंतरचा चहा घेतला. तिला चहा बिस्किट भरवली. तिला खूप भूक लागली होती बहुतेक. गरम गरम चहाही ती पटकन प्यायली. मग राकेश बोलू लागला, आईनेही स्वतःची परिस्थिती स्वतःच करून घेतली आहे. बायकोला कशीही बडबडते म्हणून ती तिला पाहत नाही. तिलाही काहीतरी आहे ना. कामवाली ठेवावी तर पंधरा हजार मागतात ते मला परवडत नाही. त्याची मिसेस माझ्याकडे प्रश्नचिन्ह घेऊन पाहत होती. तिथून काकी ओरडली, कर आता फैसला तूच. खूप मोठा प्रश्न माझ्यासमोर उभा राहिला. मी कशी मध्ये पडणार? मी तर जबाबदारी घेऊ शकत नाही. त्यांचे प्रश्न त्यांनाच माहीत. मी जर काही बोलले आणि मी गेल्यावर तिला त्रास झाला तर? काकी माझ्याकडे बुडत्याला काठीचा आधार या नजरेने पाहत होती. पण खरा आधार मलाच हवा होता. शेवटी खूप विचार करून काकीला बोलले, अगं काकांना कसे त्यांच्या आजारपणात तुझ्या मुलामुलीने पाहिले. मुलगी परदेशात, मग राकेशच पाहील तुला. सुनेला मुलीची जागा दे. ती पटकन म्हणाली, मरण येत नाही त्यासाठी काय करू सांग. तुझ्या काकांचं आजारपण काढायला मी होते. मी जे सांगेन तेच ही मुले करत होती. मी कडक वागले म्हणून काकांनी पथ्य पाळले. त्यांचे आयुष्य थोडे का होईना वाढले. नंतर जोपर्यंत कामे करू शकत होते तेवढी केली. आता माझ्या अवयवांनी हार मानली. मी काय करू? मी पुन्हा निरुत्तर. शेवटी देवाचा सहारा घेतला. काकी कोण काय करतो, किती आयुष्य द्यायचे हे आपण कोण ठरवणार? देवाचे नामस्मरण कर, वेदना कमी होतील. शेवटी हेच आपल्या हातात आहे. का कोण जाणे आक्रमक झालेली काकी शांत झाली. कदाचित मी हतबल आहे हे तिने ओळखले. माझा त्रास तिला समजला असावा. शेवटी लहानांना मोठी माणसेच माफ करायचा मोठेपणा दाखवू शकतात हेच खरे.
एवढे बोलून तिच्या पाया पडून मी अक्षरशः पळ काढला. तरीही तरीही तिने सुखी राहा, तुझ्या आयुष्यात माझ्यासारखे नको असा मनापासून आशीर्वाद दिला. खाली उतरले. खूप खूप रडले. तिने दिलेल्या प्रेमाची मी सासूरवाशीण उतराई होऊ शकले नाही याची खंत घेऊन घराच्या दिशेने निघाले. बसमध्ये बसल्यावर मी अंतर्मुख झाले. मी माझ्या मुलांना शिस्तीसाठी ओरडते. घरात शांतता लाभावी, आरोग्य लाभावे म्हणून काही नियम केले. त्याची जाचकता माझ्या मुलांना जाणवते. पण आता ती ऐकतात ते त्यांची मजबुरी की प्रेम? त्यांचे सहचारी आले तर मी ही त्यांना जाचच वाटेल का? मुलांच्या भल्यासाठी आपण जे करतो ते चुकीचे तर नाही ना? मग आपले म्हातारपण चांगले जावे म्हणून मुलांना वाया जाऊ द्यायचे का? माया, प्रेम हे सर्व धकाधकीच्या जीवनात नष्ट होत चाललेले आहे. पैशाच्या मागे धावणाऱ्या या पिढीला मायेचे महत्त्व कसे समजणार? मती चालेना गती येईना, दुधापेक्षा साय गोड असते असे म्हणतात. पण पुढील पिढी गोडव्याशिवाय प्रॅक्टिकल जन्माला आली तर? ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.